आपल्या आयुष्यात दुःख येतं, अडचणी येतात, कधीकधी वाटतं कोणीच आपलं नाही. पण अशा वेळी एक गुरु आहे जो कधीच दूर जात नाही, ते म्हणजे श्री दत्तात्रय गुरुदेव. श्लोक एक. दत्तस्वरूप. दत्तगुरू म्हणजे फक्त मूर्ती नाही, ते आपल्या आत वसलेलं चैतन्य आहेत. सर्वांच्या हृदयात एकाच वेळी राहणारे देवांचेही देव. श्लोक दोन. त्रिदेव शक्ती. जी शक्ती ही सृष्टी निर्माण करते, जी शक्ती तिला सांभाळते आणि जी शक्ती दुःखाचा अंत करते, तीच शक्ती म्हणजे श्री दत्तगुरू. श्लोक तीन. योगी गुरु. दत्तगुरू राजमहालात नाहीत, ते मौनात आहेत, ते साधेपणात आहेत. दिगंबर रूपात आपल्याला शिकवण देणारे ते परमयोगी आहेत. श्लोक चार. अवताराचं कारण. जेव्हा माणूस दिशा हरवतो, जेव्हा जीवन अंधारात जातं, तेव्हा दत्तगुरू अवतरतात ज्ञान देण्यासाठी, वैराग्य शिकवण्यासाठी आणि जीवनाला मार्ग दाखवण्यासाठी. श्लोक पाच. अज्ञान दूर करणारे. आपल्याला जे दुःख होतं ते बाहेरून नाही, ते अज्ञानातून येतं. दत्तगुरू त्या अज्ञानाचा अंधार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देतात. श्लोक सहा. शरणागत रक्षण. आज जर तुम्हाला भीती वाटत असेल, असहाय्य वाटत असेल, तर लक्षात ठेवा, दत्तगुरू शरण आलेल्याला कधीच सोडत नाहीत. श्लोक सात. आर्त प्रार्थना. हे दत्तगुरू, माझी दुःख दूर करा, या संसाराच्या ओझ्यातून मला मुक्त करा, माझ्या जीवनाला शांती द्या आणि योग्य मार्ग दाखवा. श्लोक आठ. भक्तीची अनुभूती. दत्तगुरूंचं फक्त नाव घेतलं तरी मन हलकं होतं, दर्शन घेतलं तरी आतून शांती मिळते. ही भक्ती आहे, अनुभूती आहे. श्लोक नऊ. सर्व देवस्वरूप. सगळे देव, सगळी तीर्थ दत्तगुरूंच्याच स्वरूपात सामावलेली आहेत. मार्ग वेगळे असतील, पण गुरु एकच आहे. श्लोक दहा. फलश्रुती. जो श्रद्धेने हे दत्तस्तोत्र ऐकतो त्याच्या आयुष्यात हळूहळू बदल घडू लागतो. मन शांत होतं, विचार स्वच्छ होतात आणि जीवनाला दिशा मिळते. आज दत्तगुरूंना मनापासून नमस्कार करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, कारण guru krupa असली की मार्ग आपोआप सापडतो. जर तुमचं मन क्षणभर जरी शांत झालं असेल तर मनात एकदाच म्हणा, श्री दत्त, श्री दत्त.